नमस्कार मित्रांनो, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलोय अ, कोऱ्हाळेज गोट फार्म यांना भेट देण्यासाठी. तर अ, यांनी जे शेळीपालन केलंय हे तुम्हाला आपण अ, व्यवस्थित डिटेलमध्ये दाखवणार आहोत. तर सरांची आपण पहिल्यांदा ओळख करून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार,
अ, सर, आपल्या प्रेक्षकांना जरा स्वतःची ओळख करून द्या.
माझं नाव बजरंग कोऱ्हाळे. आपला हा goat farm नारायणगावमध्ये कुकडी कॉलनीच्या बॅक साईडला आहे.
सर, हे जे goat farm तुम्ही बांधण्याचं जे आपण पूर्ण हे बघतोय, याची सुरुवात आपण कधीपासून केली, किती वर्षापासून करताय?
साधारण गेल्या वर्षी एक मार्च, मला आठवते एक किंवा पाच मार्चच्या दरम्यान, म्हणजे एक आता ह्या मार्चमध्ये एक वर्ष पूर्ण होईल.
एक वर्ष पूर्ण.
हा, एक वर्ष पूर्ण होईल जो हा goat farm मी सुरू केला. त्याही पूर्वी अगोदर होता, पण कोरोनाच्या काळामध्ये तो goat farm मला काही कारणास्तव बंद करावा लागला.
अच्छा, हा, म्हणजे बाहेर जाणं येणं बंद होतं त्यावेळी.
बाहेर जाणं येणं नसल्यामुळे मला तो goat farm बंद करावा लागला. पण आता परत नव्याने सुरू करून मला एक वर्ष झाले आता या गोट फार्मला.
एक वर्ष म्हणजे तुम्हाला अगोदरपासूनचा अनुभव एकंदरीत होता.
हा, तसा तीन वर्षाचा अनुभव आहे गोट फार्मचा मला.
अच्छा, आणि याची सुरुवात तुम्ही अगोदर जेव्हा केली होती तेव्हा तिची प्रेरणा तुम्हाला म्हणजे कसं बा goat farm मध्ये उतरायचं बा असं कशावरून झालं?
नाही, तो ती कल्पना अशी झाली की विचार केला की जर मी नोकरी केली तर मला महिन्याकाठी किती मिळणार आहे, वीस हजार पंचवीस हजार. आज माझं वय आहे फोर्टी सिक्स.
बरोबर, येस,
तर मी विचार केला की आज जर मी नोकरी करायला गेलो तर मॅक्झिमम वीस ते पंचवीस हजार मला मंथली मिळतील, आणि घरची शेती पाहायची, म्हणजे शेती पाहणार की नोकरी करणार, म्हणजे दोन भाग माझ्या समोर असायचे.
बरोबर.
आणि वडील थोडं, आई वडील थोडे वयस्कर. मग जर विचार केला जर आपण जर काही शेतीमध्ये जर व्यवसाय सुरू केला तर का नाही आपण याच्यात सक्सेस होतो. म्हणजे मला जेवढ्या नोकरीत पगार मिळणार आहे तेवढा पगार जर मला इथं शेती करून जर मिळाला तर हरकत काय.
बरोबर,
तर मग काय करायचं व्यवसाय सुरू. मी असे सगळे सर्च करत होतो, काय सुरू करता येईल. गाया सुरू कराव्या तर त्यासाठी खूप खाद्य लागतं, शेती कमी आहे, माझ्याकडे अडीचच एकर जमीन आहे.
हो, अच्छा, मी तोच प्रश्न विचारणार होतो की क्षेत्र.
हा, मला जमीनच अडीच एकर, मग अडीच एकर मध्ये मी शेती करणार की त्यांची खाद्य करणार, मग तो प्रश्न. मग त्याच्यासाठी माणूसबळ जास्त लागतं गायांसाठी.
बरोबर.
मग त्यातून हे सगळं सर्च करता माझ्या डोक्यात विषय आला की आपण शेळी फार्म सुरू करावा.
बरोबर.
मग मी त्यावेळेला एक पाच शेळ्याने सुरुवात केली. मग एक थोडीशी एक दोन तीन लाईनी मी खादटीच्या टाकल्या, त्यानुसार पाच शेळ्यांनी सुरुवात केली.
बरोबर,
आणि त्यावेळेला पैसे मला नव्हते बरं का, खरं सांगायचं तर. मी असेच जरा पाहुणे कोणी एक उसने घेऊन मी तो कार्यक्रम त्यावेळेला सुरू केला.
बरोबर ना. खूप सारे शेतकरी असे आहेत का त्यांना तोच प्रॉब्लेम आहे की पैसे खूप कमी आहेत आणि सुरुवात करायची तर कशी करायची, असा विषय.
हा, म्हणजे हा, तर माझ्या कमी पैशामध्ये मी एक पाच शेळ्या आणल्या, त्या मुळातच गाभण आणल्या, म्हणजे एका शेतकऱ्याच्या गरीबाच्या मला मिळाल्या, त्यांनी मला तो व्यवहार जुळून दिला.
हो हो,
त्या मी शेळ्या आणल्या, पाच शेळ्या आणल्या, त्यांचं संगोपन झालं. चार एक महिन्यात त्या शेळ्या माझ्या खाली झाल्या.
बरोबर.
आणि मग तिथून पुढे तो व्यवसाय सुरू झाला. पण मला छान वाटलं का बाबा तो व्यवसाय मी करतोय. पण मग ती एक सायकल असती सर, म्हणजे आणलं बकर आली तुम्ही लगेच विकलं किंवा तुम्हाला तेवढं प्रॉफिट होते असं नाही.
बरोबर.
याच्यासाठी स्ट्रगल आहे, एक सहा महिने जावे लागतात तुम्हाला.
स्ट्रगल.
म्हणजे बोकड त्या दर्जाचा, त्या वयाचा, त्या उंचीचा, त्या तब्येतीचा झाल्यानंतरच तुम्हाला मिळणार आहे.
बरोबर.
आणि तेवढं मी डोक्यात ठेवलंच होतं.
म्हणजे आता जर सुरुवात करायची एखाद्या नवीन व्यक्तीला, आता असं समजा की खूप सारे प्रेक्षक असे का त्यांचा अगोदरपासूनचाच goat farm आहे, पण काही काही प्रेक्षक एकदम नवे आहेत का त्यांना goat farm सुरू करायचं, तर त्यांनी कुठल्या शेळ्यांपासून सुरुवात करायला पाहिजे असं तुमच्या मते?
नाही, माझं तर एक मत आहे, आपल्या भागात क्लायमेट, आपल्या भागात वातावरण प्रत्येक दहा दहा वीस वीस किलोमीटरवरती वातावरण टेम्परेचर बदलते, त्यानुसारच आपल्या भागात जी शेळी चालते.
बदलतंय.
आता सपोज मी नारायणगावमध्ये आहे तर नारायणगावमध्ये टेम्परेचर मला माहिती आहे का नारायणगाव टेम्परेचर माझ्याकडे चालणारी शिरोही असेल समजा गावठी, ह्या ज्या शेळ्या आहेत त्या माझ्याकडे वातावरण शूट करतायत.
बरोबर.
पण इतर जर मी बिटल किंवा इतर जर काही जातीच्या आणल्या तर त्या माझ्या इथं शूट करणार नाही.
सूट होत नाही.
मग ते ज्याच्या त्याच्या एरियानुसार त्यांनी ते शूट करावे, म्हणजे त्यांनी त्या पद्धतीने शेळ्या तिथं आणाव्यात आणि तो सुरू करावा व्यवसाय.
बरोबर. सर मग तुम्ही जे काही हे जे शेळी पालनाचं विश्व तयार केलंय तर ते आपण जरा प्रेक्षकांना दाखवूयात कसं तयार केलंय.
नक्कीच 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 नक्कीच. या आतमध्ये हा आहे आपला फार्म. ही ही गव्हाणीमध्ये खाण्यासाठी त्यांना ठेवलेली, जशी गायांना बनवली जाते त्या स्वरूपाचं मी या ठिकाणी बनवलंय, जेणेकरून प्रत्येक शेळी याच्यामध्ये वैयक्तिक स्वतंत्र तोंड घालून खाऊ शकते व त्या ठिकाणी मारामारी करणार नाही.
बरोबर.
त्या नियोजनाने त्यांना जाळी बनवली गेली.
एकदम म्हणजे स्वस्तामध्ये तयार केलेलं सगळं आहे.
हा, हे सगळं घरच्या घरी जुगाड, म्हणजे हा गावठी जुगाड म्हटलं तरी चालेल, शेतकरी जुगाड म्हणतात त्याला. घरच्या घरी डोकं लावून त्याला केलं, जणू का माहितीये शेळी एकामेकाला मारतात म्हणजे त्याला जाळी लावून मध्ये त्याला ब्रॅकेट बनवलं आणि त्यांना गव्हाणीमध्ये खायला टाकलं जातं.
हो. बरोबर सर. मग आता हे गव्हाणीवरून विषय निघालाय तर आपलं दिवसभराचं नियोजन कसं असतं सर?
आता यांना दिवसातून तीन वेळा खायला दिलं जातं. सकाळी मी एकदा एक सात वाजता देतो, एकदा दुपारी एक वाजता देतो, संध्याकाळी चार वाजता त्यांना तीन टाइम त्यांना खायला दिलं जातं.
बरोबर.
सकाळी आम्ही त्यांना मुरघास दिला जातो, दुपारच्या वेळेला त्यांना गजराज वगैरे किंवा स्मार्ट नेपियर गवत, ते स्मार्ट नेपियर गवत टाकलं जातं आणि संध्याकाळी त्यांना विलायती गवत टाकलं जातं.
हो हो. संपूर्ण शेळी पालन जे आहे त्यामध्ये तुमच्या टोटल शेळ्या किती आहेत आणि आता सध्या बकरं वगैरे किती किती क्वांटिटी तुमच्या?
आता शेळ्या माझ्या आता वीस शेळ्या आहेत, त्याच्यामध्ये पाच सहा माझी छोटी छोटी बकरं आहेत, तुम्ही पाहू शकता बघा, सगळे छोटे छोटे पाच सहा बकरं आहेत आणि पाच सहा मोठ्या नऊ मोठ्या शेळ्या आहेत त्याच्यामध्ये, त्यातल्या काही शेळ्या गाभण आहेत. हे बघा, ही शिरोही जातीची शेळी आहे. ह्या शेळीला प्रत्येक वेळेला ही तीन बाळ होत असतात. आता त्याच्या समोर तुम्हाला दिसेल ही ही शेळी सुद्धा तिचीच आहे.
अच्छा, म्हणजे ते पिल्लू आहे तिचा अगोदर.
हा, ही तिचं पिल्लू आहे आणि आता गेल्या वर्षी झालेली ही समोर तुम्ही पाहू शकता, ही एक बकरू आहे, ही एक शेळी आहे, असे तीन बकरे एका वेळेला त्यांना होतात.
अच्छा.
हा, अजून माझ्याकडे एक सानियन म्हणून एक जात आहे, ती पण तुम्हाला मी दाखवतो. ही सानियन म्हणून आहे माझ्याकडे, हिलाही दोन पिल्ल होतात दरवेळेला.
आणि सर हिला क्रॉस कशाने करता मग तुम्ही? सानेनी?
सानियन, सानियनकडनंच क्रॉस करून आणतो मी तिला.
अच्छा. आणि इथं आसपास सानेंचा बोकड भेटणं कसं शक्य?
ओ आहे ना, माझ्या जे जो एक किलोमीटर वरती सानियन फार्म आहे जिथे फक्त सानियन शेळ्या आहेत, मग त्यांच्याकडनं मला क्रॉसिंग करून मिळतात.
अच्छा. बरोबर बरोबर
म्हणजे हाकेच्या अंतरावरती, मी फार काही लांब जायची गरज नाही मला.
बरोबर. मग आता हे जे तुम्ही जे नियोजन करून ठेवलंय यामध्ये आता तुम्हाला आणलेल्या शेळ्यांपैकी आता पिल्लं किती झाली तुमच्या फार्मवरती?
आता मी आणल्यानंतर आता जवळजवळ बारा एक पिल्ल माझ्याकडे झाली, त्यातली मी चार बोकड विकलेत आतापर्यंत.
चार बोकड विकले.
चार बोकड विकलेत मी आतापर्यंत.
आणि सर विक्रीसाठी जर म्हणलं तर तुम्ही कुठल्या वयात विकता ते बोकड वगैरे?
बोकड साधारण एक नऊ दहा महिन्याचा बोकड झाला की मी विकतो बोकड.
आणि सर्वसाधारण आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना असं म्हणणं असतं की पुढचं म्हणजे शेळीला जोपर्यंत तीन ते चार महिने पिल्लू पिल्यानंतर विकलं तर चालतंय. मग आता हे नऊ ते दहा महिने जर सांभाळायचं ठरलं तर जर त्याला होणारा खर्च वगैरे जर बघितला तर तो कसा?
नाही परवडतो तसं ऍक्च्युली पाहिलं ना तर परवडतो, कारण जर तुम्ही एक तीन चार महिन्याचं बकरू झाल्यानंतर दूध तुटल्यानंतर जर तुम्ही बकरू विकलं तर त्याचं वजन कमी होतंय सगळ्यात महत्वाचं. आणि तुम्हाला त्या एका शेळीला रोजचं साधारणपणे एक ते दीड किलो खाणं जाते.
बरोबर
जर जसं बोकड मोठं होईल तसं दोन किलो तीन किलो चार किलो पर्यंत त्याचं खाणं जाते. पण ते पुढे तुम्ही जर अजून चार महिने सांभाळलं तर तुमची किंमत चार पट वाढते. म्हणजे चार पट किंमत तुम्हाला खर्चाला त्यांना खाण्यासाठी खर्च येत नाहीये.
बरोबर
ते जर कॅल्क्युलेशन केलं तर नऊ महिन्याचा जर बोकड विकला तुम्ही तर तुमचे पैसे चार पट होत आहेत.
बरोबर.
म्हणजे जर मी पाच महिन्याचा बोकड विकला तर तो साधारणपणे एक <clears throat> दहा बारा पर्यंत जाईल, पण तो नऊ महिन्याचा जर मी विकला तर तो पंचवीस ते तीस हजाराच्या पुढे जाणार आहे. म्हणजे तुम्हाला एका बोकडला दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येणार नाहीये चार महिने सांभाळायला.
अरे वा.
त्यामुळे ते शंभर टक्के नऊ महिन्याने विकला तर परवडतो बोकड.
आणि शेड नियोजनच्या बाबतीत जर बघायला गेलं सर तर मग तुम्ही शेडचा आणि हे तुम्ही जे बांधून बांधलंय वरती त्यावरती पत्रे वगैरे नाही आहेत, याचा काय विषय बरं जरा आम्हाला सांगा.
नाही, हे सांगतो कारण काय, आता हे जे मी goat farm जो बनवला याच्यावरती पत्रा न टाकण्याचं कारण याचं आहे की माझा पूर्ण goat farm हा आंब्याच्या बागेमध्ये, तुम्ही पाहू शकता चारही बाजूने सगळी आंब्याची झाडं आहेत आणि आंब्यांच्या झाडाच्या सावलीमध्ये हा goat farm आहे.
बरोबर बरोबर
वरती ताडपत्री टाकली कारण मला वरती आवश्यकता नाही पत्र्याची, मला फक्त पाला पडू नये खाली किंवा कचरा पडू नये म्हणून मी ताडपत्री वरून टाकली, तर जेणेकरून जी चुकून कुठून तरी ऊन येते ती येऊ नये तेवढ्यासाठी फक्त ताडपत्री टाकली. आता पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये शेळ्या सगळ्या आंब्याच्या बागेमध्ये सावलीला असतात.
बरोबर. सर आपण या ठिकाणून एंट्री घेतली, ही आपण मोकळ्या आवारामध्ये एंट्री घेतली. हा मोकळा आवार कितीचा ठेवलाय सर तुम्ही?
आता पूर्ण स्ट्रक्चर आपलं सगळं पूर्ण दोन गुंठ्यामध्ये आहे. आता हा मोकळा आवार जो आहे तो एक गुंठ्याचा क्षेत्र बनवलंय मी, ते पूर्ण आंब्याच्या बागेत बनवले.
बरोबर
आणि तुम्ही आतल्या बाजूला जरी पाहाल तर मी रात्रीच्या शेळ्या ठेवण्यासाठी जे शेड आहे ते अर्ध्या गुंठ्यामध्ये बनवले त्यांना.
बरोबर बरोबर.
ते शेळ्यासमोर तुम्ही पाहताय शेड, आता ते शेड अर्ध्या गुंठ्यामध्ये आहे.
जरा आतमध्ये तुम्ही रात्रीचं नियोजन कसं करून ठेवता ते जरा दाखवा आम्हाला.
ठीक आहे, नक्की दाखवतो. दिवसा आमच्या शेळ्या पूर्णपणे इथंच बाहेर असतात आणि संध्याकाळी सात नंतर आमच्या हे शेळ्या बाहेर आतमध्ये जातात, ते तुम्हाला दाखवतो.
बरोबर.
या आतमध्ये ही बघा, ही आहे आतली बाजू. रात्रीच्या शेळ्या आम्ही आतमध्ये बांधतो, पण रात्री शेळ्या आतमध्ये मोठ्याल्या शेळ्या बांधून ठेवल्या जातात. यांना खाली बसण्यासाठी मी इथं खाली बघा पिढी तुम्हाला दिसत असेल, खाली मी त्यांना पिढी ठेवलेली आहे, त्याला प्लॅटफॉर्म तयार केले आणि त्या प्लॅटफॉर्मवरती त्यांना मी रात्रीचे बसवले जातात सगळे, जेणेकरून लेंडी जी असेल ते खाली पडते, त्यांचं जे मूत्र असतं तेही त्यांना खाली निघून जातं, त्याचंही नियोजन केलेलं आहे.
प्लॅटफॉर्म तयार केले.
म्हणजे समजा जर शेळ्या जेवढे काही मूत्र निघतो तर सगळ्यांचं बाहेर एक त्याला शोष खड्डा बनवला गेलाय आणि त्या खड्ड्यामध्ये ते सगळं मूत्र त्या ठिकाणी जमा केलं जाते.
हा हा म्हणजे आतमध्ये ओलावा राहणार नाही याची कोणती?
नाही, बिलकुल. त्यासाठी पंखा पण लावलाय, सुकण्यासाठी पंखा पण लावलेला आहे आतमध्ये, जेणेकरून शेळ्यांना आतमध्ये गरमही झालं नाही पाहिजे, व्हेंटिलेशन राहावं त्यासाठी पंखा पण त्यांना लावून ठेवलाय रात्रीचे.
बरोबर सर. आता खूप सारे असे शेड शेड ज्यावेळेस बांधले जातात त्यावेळी त्यांचं म्हणणं असतं की वरती म्हणजे मेटलचे पत्रे नको टाकायला, पण तुम्ही ही जी सोय करून ठेवली शेळ्यांसाठी फॅन वगैरेची, तरी एकदम मस्त आहे आणि आतमध्ये गारवा पण तयार झालेला आहे.
हा, पण असं मला वाटत नाही का मेटलच्या पत्र्यामुळे शेळ्यांना त्रास होत असेल, बिलकुल नाही, माझ्या ते बिलकुल नाही. पंख्यामुळे शेळ्या आतमध्ये सेफ आणि सिक्युअर राहत आहेत.
बरोबर बरोबर. मग सर आता तुम्ही हा जो शेड दाखवताय हा किती बाय कितीचा शेड आहे?
हा माझा वीस बाय पंचवीसचा शेड आहे आतमध्ये. वीस बाय पंचवीसच्या शेडमध्ये माझ्या शेळ्याच्या मध्ये आता साधारण बावीस शेळ्याच्या मध्ये आतमध्ये बसतायत.
आणि असतायत.
आणि अजून एक शेडची तरतूद करून ठेवलेली आहे, जेणेकरून शेळ्या जर वाढल्याच तर मी त्यांच्यासाठी वेगळा शेड आतमध्ये बनवलाय, ते त्यामध्ये नंतर ते शेळ्या आतमध्ये ट्रान्सफर केल्या जातात.
हो हो बरोबर सर. आणि या शेडची कॅपॅसिटी किती म्हणायची?
ह्या सगळ्या साठ शेळ्यांची कॅपॅसिटी, साठ शेळ्या ह्या पूर्ण गोठ्यामध्ये राहू शकतात, एवढा गोठा मी बनवलाय हा.
बरोबर. आणि एक सर प्रेक्षकांना एक विषय असा असतो की त्यांना असं वाटतं की ज्या ठिकाणी आपण शेड बघतोय त्या प्रत्येक शेडचे जर खर्चाबाबतची माहिती भेटली तर बरं होईल. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस बांधला तर तो कसा बांधला, नवीन बांधला की तुम्ही?
नाही, नवीन नाही बांधला मी शेड, हे सगळं जुनंच बांधकाम आहे माझं.
अच्छा,
पत्रे जुने होते, शेडचं स्ट्रक्चर जुनं होतं, शेळ्यांचा गोट करा फार्म करायचा म्हणून सगळं जुनं गोळा करून मी हे शेड बनवले आणि सगळं घरच्या घरी बनवले मी, त्यामुळे मला काही वेगळा याला एक्स्ट्रा काही खर्च आलेला नाही.
बरोबर. म्हणजे शेळी पालनात शेड जे आहे ते लोक जे जेवढं महत्व देतात, कमी खर्चामध्ये तर आपण तयार करू शकतो सुरुवात जर करायची ठरली.
हो हो हो, त्याला नवीन आवश्यकता नाहीये, नवीन आणि एवढा खर्च करायची काही गरज नाही. तुम्ही पाहू शकता कमी खर्चात आणि किती सुंदर असं बनवलेलं आहे.
हो बरोबर सर. सर पिल्लांच्या संगोपनाबाबत जर बोलायला गेलं तर काय काळजी घ्यायला पाहिजे?
पिल्लांच्या संगोपनाबद्दल आता तुम्हाला समोर हे पाहू शकता बघा, ही पिल्ल आहेत.
बरोबर
आता ही साधारण दोन ते अडीच महिन्याची पिल्ल आहेत. मी शेळ्यांना तीन ते साडेतीन मॅक्झिमम तीन महिन्यापर्यंत मी या शेळ्यांना बकर पाजतो.
बरोबर.
तीन महिन्यानंतर काय करतो, यांना मी हळूहळू काय करतो, विलायती गवत आपलं जे आहे किंवा स्मार्ट नेपियर गवत आहे त्याची चुंबळ करून त्यांना मी असं वरती लटकवतो. जी आता बांधलेली नाही, आता बकर मोठी अजून लहान आहे म्हणून बांधलेली नाही मी, ते बांधून ठेवले जातात.
टांगून देतात. बरोबर
मग त्यांना मी हळूहळू ते त्यांना खायला शिकवतो. ते जाऊन एक एक पान तोडतायत, जेणेकरून त्यांचं दूध तोडायला सुरुवात करतो. नंतर एक चार महिन्याचं बकरू झालं की मी यांचं दूध बंद करतो आणि मी दुधाचा पण व्यवसाय करतो. ह्या शेळ्यांचं जे दूध निघतंय आज शंभर रुपये लिटर दूध मार्केटमध्ये जाते.
किमान एक शेळी अर्धा लिटर दूध देते मला, अर्धा ते एक लिटर पर्यंत.
बरोबर.
काही काही शेळ्या एक लिटर देतात, काही अर्धा लिटर देतात. शंभर रुपये माझ्या सोसायटीत आजूबाजू परिसरामध्ये रोजचं चार ते पाच लिटर माझं दूध जातं या शेळ्यांचं.
अच्छा, म्हणजे शेळीचं दूध घेणारे पण ग्राहक आहे बा.
हो हो हो, शंभर टक्के शंभर टक्के. आज शंभर रुपये लिटरने दूध संपतंय आज या शेळीचं दूध.
अरे वा, म्हणजे तो एक म्हणजे आपण बघितलंय की तुम्ही जे नियोजन करून ठेवलंय त्यामध्ये पण अजून एक साईड इन्कम म्हणून तुम्ही ह्या गोष्टी करताय
हा हा हो हो.
बा. सर मग तुम्ही हे जे निघतंय लेंडी खत वगैरे त्याचं नियोजन कसं करता?
हा बघा लेंडी खत तुम्हाला दाखवतो मी ह्या ठिकाणी. समोर इथं पाहू शकता, लेंडी सगळी गोळा केलेली ती टाकलेली आहे समोरच्या बाजूला.
बरोबर,
नंतर गव्हाणीमधली किंवा गोठ्यामधले जो काय पाला पाचोळा जो काय सगळा राहतोय तो मी ह्या खड्ड्यामध्ये टाकतो. तुम्ही लेंडी व्यतिरिक्त लेंडी एक साईडला असते, जो गोठ्यातला जो पाला पाचोळा सगळा आहे, जी काही कुट्टी उडते ती सगळी ह्या ठिकाणी टाकली.
म्हणजे लेंडी व्यतिरिक्त,
आता मी यातली काढलेली आहे, ते समोर तुम्ही पाहू शकता. ही पाला पाचोळ्याची सगळं राहिलेलं खत इथं टाकतो. त्याच्यावर मी जी सेपरेट लेंडी काढली ती त्याच्यावरनं टाकतो. त्याच्यामध्ये मी आता गांडूळ सोडलेली आहे.
म्हणजे गांडूळ खत निर्मिती तुम्ही करताय.
आता ही मी याची गांडूळ निर्मिती खत निर्मिती करतोय.
मग आता हे तुम्ही अगोदरपासून करताय की आता पहिल्यांदाच सुरुवात केली सर?
नाही, ही पहिल्यांदा सुरुवात केली मी, आता अनुभव घेतोय मी आता याचा.
म्हणजे तुम्ही आता अनुभव घेताय त्याबाबत. बरोबर, म्हणजे हा एक व्यवसाय सुद्धा शेळी पालनाला एक होऊ शकतोय बा.
हो हो, शंभर टक्के शंभर टक्के. हो, मला साईड इन्कम याची पण आहे. म्हणजे जशी मला बकरा बोकडांची पिल्लांची आहे, तसं मला खताचं पण उत्पन्न दुसरं मिळते मला.
बरं. सुरुवातीच्या काळामध्ये खूप सारे असे युवक आहे का त्यांना असं वाटतं की आपण पहिल्यांदा शेड वगैरे चांगलं बांधू किंवा एका चांगल्या प्लॅटफॉर्मवर आपलं जे काय आहे ते शेळीपालन उभं करू, याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही, माझं तर मत असं आहे, तुम्ही फार खर्च करून एखादा प्लॅटफॉर्म बनवून करत असाल तर ते चुकीचं आहे. तुम्ही पहिल्यांदा अनुभव घ्या, शून्यातून सुरू करा. तुम्ही पहिल्यांदा दहा शेळ्या घ्या, दहा प्लस एक बोकड घ्या, त्याचा पहिला अनुभव घ्या, त्यांचं संगोपन कसं केलं जाईल, त्यांना व्हॅक्सिन कसे द्यायचे, कधी द्यायचे असतात, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर शिकाल, एक वर्षभर अनुभव घ्या, मग तुम्ही हळूहळू तुमचं स्ट्रक्चर वाढवत चाला.
मग आता ही ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली होती त्यावेळी तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणींना तोंड द्यावं लागलं होतं सर?
नाही, अडचणी तशा बऱ्याच द्यावं लागलं. म्हणजे एक तर खाणं सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचा खुराक, एक तर वातावरण कसं शूट होतं हे मला अंदाज नाही कळत नव्हता सुरुवातीला.
बरोबर.
हे सगळं मी अनुभवातून शिकलो. यांना कुठलं खाणं दिलं गेलं पाहिजे. मला एक स्मार्ट नेपियर म्हणून गवत ह्या ठिकाणी मला भेटलं गेलं, म्हणजे मला माहिती मिळाली शेतकऱ्याकडून. मग मी काय केलं, तृप्ती डेअरी फार्म म्हणून संगमनेरला आहे, त्यांच्याकडनं त्या काड्या विकत आणल्या मी.
बरोबर.
त्या काड्या लावल्या आणि त्या काड्यांचं गवत म्हणजे इतर जे दशरथ गवत की हत्ती गवताच्या तुलनेत त्याच्यामध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन हे खूप काही मिनरल्स मला मिळाले.
बरोबर.
त्यांच्यामुळे माझ्या शेळ्यांची ग्रोथ पण खूप वाढली. मी त्या अडचणी मला सुरुवातीला आल्या, पण जशी गवत माझ्याकडे वाढत गेली माझ्या ह्या अडचणी संपल्या.
बरोबर.
म्हणजे तसं मला आता तर रिसेंटली अडचण काहीच वाटत नाही.
आणि सर एक प्रश्न असा होता की शेतकऱ्याला एक जवळपास स्वतःची जर जमीन असेल तर चारा उपलब्ध करणं खूप सोपं जात आहे, हिरवा चारा तयार करणं खूप सोपं जात आहे, पण जो सुका चारा आहे तो जर मार्केटमध्ये बघायला गेलं तर काही ठिकाणी खूपच महाग दिला जातोय, काही ठिकाणी एकदमच व्यवस्थित भावात भेटतोय.
हो,
तर मग याचं मॅनेजमेंट कसं करायला पाहिजे जरा?
नाही कसं व्हायचं, आपल्याच शेतामध्ये, आता माझ्याकडे उदाहरण देतो, माझ्याकडे अडीच एकर शेती आहे, पण मी शंभर शेळ्या सांभाळू शकतो एवढी कॅपॅसिटी आज माझ्याकडे आहे माझ्या गोट फार्मवरती.
बरोबर.
पण मी लगेच करत नाहीये, मी नियोजनबद्ध करणार आहे. आज माझ्याकडे वीस बावीस शेळ्या आहेत, पण ह्या शंभर शेळ्या पुढच्या सहा महिन्यामध्ये किंवा अजून एक वर्षाच्या काळामध्ये ह्याच शेळ्यांची डेव्हलपमेंट करत वाढवत जाणार आहे. मग त्याच अडीच एकर मध्ये मी वाळवण्याचे, समजा मी शाळू टाकला तर तो शाळू काढून वाढून कुट्टी करून मी त्याचं बॅग भरून ठेवू शकतो, ते वाळवणं होईल.
बरोबर, म्हणजे जा बरोबर
हरभरा लावला, हरभऱ्याचं मी कुट्टी करणार आहे, तो भुसा निघेल ते वाळवणं म्हणून ठेवणार आहे.
बरोबर.
किंवा शेजारी आजूबाजूला जर कोणाचा कांदा निघत असेल तर ती पात वाळली तर ती वाळलेली पात मी भरून ठेवणार आहे.
बरोबर.
हे जर नियोजन केलं तर शंभर टक्के मला कोरडा चारा मिळू शकतो. यासाठी खर्च काहीच नाहीये आपल्याला, फक्त गोळा करून आणणे.
म्हणजे शेळीपालन तोट्यात जाण्याचं म्हणजे सर्वात महत्वाचं कारण म्हणजे जास्त खर्च करून बसणे.
हा, जर विनाकारण नाही कुठेही खर्च करण्यात अर्थच नाही. याला ऍक्च्युअली खर्च फार कमी आहे आणि उत्पन्न जास्त आहे, तो फक्त याला काम करणं गरजेचं आहे.
बरोबर सर. म्हणजे नवीन युवक जे आपले आता शेळीपालनात उतरताय त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, मी तर एकच नवीन तरुणांना एकच सल्ला देईन मित्रांनो, तुम्ही पैशापेक्षा म्हणजे तुम्ही पैसा किती लावायचा किंवा घरच्यांना सांगून तुम्ही कर्ज काढून तुम्ही पैसा लावणार, मग तुम्हाला ते सक्सेस होत नाही असं वाटतंय, नंतर तुम्ही नाराज होणार आणि मग डिप्रेशन मध्ये जाऊन तुम्ही व्यवसाय बंद करा. तर मी ते एकच सांगेल, पहिल्यांदा तुम्ही आमच्यासारखे म्हणजे जे सर्वसामान्य छोटे छोटे फार्म आहेत ते पहिले पहा, आम्ही कसं मेंटेन केले, आम्ही कसं करत गेलो, हे आमचे अनुभव तुम्ही ऐका, पहा.
ते भेट द्या. बरोबर. हम्म.
हे पाहिल्यानंतर तुम्ही तशीच सुरुवात करा आणि मग हळूहळू तुम्ही जेव्हा त्यातनं एक सहा महिने वर्षातून अनुभव येईल मग तुम्ही मोठ्या प्रमाणात करा.
बरोबर
लगेच कर्ज काढून किंवा स्वतःचा पैसा आहे म्हणून तो इन्व्हेस्ट करून जर करत असाल तर ते तुम्ही चुकीचं करताय. पहिला अनुभव घ्या त्यासाठी.
सर. मग एक विषय असा येतो की तुम्ही हे जे संगोपन करताय याचं वर्षाकाठी उत्पन्न कसं ठरवलं जाईल?
<laughs> आता उत्पन्न तसं एक्झॅक्ट नाही सांगू शकत, कारण कसं आहे की खर्च किती करतोय मी आता प्रत्येक वेळेला आणि उत्पन्न किती येते अजून याचं मी टॅली तर अजून काही काढलेलं नाहीये, पण उत्पन्न मला येते नक्की शंभर टक्के चांगलं, त्याच्यात मी सॅटिस्फाय आहे
म्हणजे एक परवडण्यायोग्य तुम्हाला.
शंभर टक्के शंभर टक्के. जर परवडत नसतं तर मी कदाचित हा व्यवसाय केला नसता. मी परवडतं हे मला माहिती, पण त्याचं अजून कॅल्क्युलेशन काढलेलं नाही मी अजून.
बरोबर बरोबर. बरोबर. कारण की जे पण कोणी व्हिडिओ जे प्रेक्षक आहे त्यांना जे काय आहे त्यांना असं वाटत असतं की बुवा शेतकरी नेमकं कमवतो किती, याबाबत जर बोलायला गेलं तर मग जरा फिक्स आकडा नसतो बुवा असं म्हणायचं.
आता अगदी कसं होतंय, आता पिल्लं लहान असतात तर काही पिल्लं छोटी आहेत, काही मोठी आहेत, कधी काही पिल्लं चार महिन्यांनी विक्रीला येतात, कधी कधी काही सहा महिन्यांनी विक्रीला येतात. म्हणजे दर महिन्या अजून ते ऍव्हरेज तसं निघणं अवघड जातं, पण एक महिन्याला फिक्स इन्कम आहे हे डेफिनेट मिळतं शंभर टक्के.
अवघड आहे. बरोबर
म्हणजे तुमचा खुराकाचा खर्च जर धरला, त्या त्यांचा संगोपनाचा, डॉक्टर, व्हॅक्सिनेशन वगैरे या सगळ्या गोष्टीचा जर खर्च धरला तर त्याहीपेक्षा आपल्याला दोन पट जास्त पैसे मिळतात यातनं, हे बाकी नक्की आहे.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, अ, सरांनी आपल्याला जी आज शेळीपालनाविषयी माहिती दिली त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार. सर, अ, आम्हाला जी माहिती दिली खरंच त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी आणि भावी प्रगतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. नक्कीच नक्कीच नक्कीच. Thank you.
तर अ, मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती असेच अ, माहितीपूर्ण असे व्हिडिओ आणत असतो. व्हिडिओ आणि शेळीपालन नियोजन हे जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे नवीन शेळी पालक आहे ज्यांना खरंच या माहितीची गरज आहे अशा व्यक्तींना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. नमस्कार.